बघा, पाच हजार शंभर चौसेमी क्षेत्रफळ असलेल्या समलंब चौकोनाचे लंबांतर साठ सेमी असून समांतर बाजूच्या समांतर जोडीतील एक बाजू चाळीस सेंटीमीटर आहे, तर दुसरी बाजू कोणती असा प्रश्न विचारला. लक्ष द्या, प्रश्न सोडवायचा कसा? समलंब चौकोनाचं क्षेत्रफळ हे काही सूत्र असतात लेकरांनो, पाठ केले पाहिजे. समलंब चौकोनाचं क्षेत्रफळ काढण्यासाठी सूत्र आहे, जसं की एक द्वितीयांश गुणिला कंसामध्ये बाजू एक अधिक बाजू दोन याला गुणिला, खरं तर हाईट असते इथं, आता हे लंबांतर दिलं, लक्षात घ्या. म्हणजे याला असं सुद्धा आम्ही म्हणू शकतो की एक द्वितीयांश गुणिला दोन्ही बाजूची बेरीज गुणिला लंबांतर. हे जे लंबांतर दर्शवलं, हे लंबांतर म्हणजेच काय तर हाईट. या गोष्टी तुमच्या मनातल्या क्लिअर व्हाव्यात. लंबांतर म्हणजेच हाईट. या प्रस्तुत सूत्राचा अवलंब करून उत्तरापरत भराभर पावलं टाका. समलंब चौकोनाचं काय विचारलं, दुसरी बाजू विचारली, म्हणजे क्षेत्रफळ काढण्यासाठीचं सूत्र, क्षेत्रफळ म्हणजे एरिया, एक द्वितीयांश याला गुणिला कंसामध्ये दोन्ही बाजूची बेरीज, सूत्र पुन्हा एकदा मांडू आणि याच्यासोबत गुणिला हाईट म्हणजेच लंबांतर. लक्षात लक्षात. आता हे क्षेत्रफळ आहे पाच हजार शंभर, याच्या ठिकाणी ते दर्शवा, बराबर एक छेद दोन गुणिला बाजू, एक बाजू आहे चाळीस सेंटीमीटर दर्शवलेली, इथं चाळीस मांडा, दुसरी बाजू काढायची म्हणून बाजू दोन, हा शब्द असाच गुणिला हे प्रश्नामध्ये दर्शवलेलं लंबांतर साठ. लेकरांनो, एक गोष्ट इथं स्पष्ट होते, हा भाग बाबा तीस न जातो. मग आता पाच हजार शंभर बराबर एक गुणिला मांडा नका मांडू, कंसामध्ये चाळीस अधिक बी म्हणजे दुसरी बाजू, याच्यासोबत गुणिला आता तीस उरले. मग आता परस्पर विरुद्ध बाजूने जाताना संख्या गुणिला असेल भागीला स्वरूपात मांडतात.
हा गणितीय गुणधर्म या न्यायाप्रमाणे हे तीस आता भागीला शून्याला शून्य घालवा, पाचशे दहा उरतात, भागीला तीन, समोर चाळीस अधिक ही दुसरी बाजू, सतरा तरी एकावन्न होतात, एक शून्य सतरावर म्हणजे चाळीस अधिक ही दुसरी बाजू, एकशे सत्तर कडे जाताना चाळीस वजा स्वरूपात ही दुसरी बाजू, ही वजा बाकी एकशे तीस सेंटीमीटर ही बाजू दुसरी. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. त्या समलंब चौकोनाची दुसरी बाजू किती? एकशे तीस सेंटीमीटर मध्ये हे माप का आलं तर हे दर्शवलेलं क्षेत्रफळ चौसेमी आहे. दुसरी बाजू किती सर? एकशे तीस सेंटीमीटर. लेकरांनो तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा प्रश्नांचा भरघोस प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. समलंब चौकोन, चौकोनावरील उदाहरणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.